माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. आनंदाने केली साऱ्या भक्तांनी तयारी, आनंदाने केली साऱ्या भक्तांनी तयारी, थाटामाटात निघाली पंढरीची वारी, थाटामाटात निघाली पंढरीची वारी. कोण होते नाचत कोणी होते गात, कोणी होते नाचत कोणी होते गात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. कुणा हाती टाळ होते कुण्या हाती वीणा हाती, कुण्या हाती टाळ होते वीणा होत्या कोण्या हाती, आनंदाने गजर करत पुढे जाती, आनंदाने गजर करत पुढे जाती. वारकरी तल्लीन झाले झाले भजनात, वारकरी तल्लीन झाले झाले भजनात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. खांद्यावर पालखी किती डोल चालती, खांद्यावर पालखी किती डोलत चालती, पालखीच्या पुढे धुंद दंडवत छनछन बोलती, पालखीचे घुंगरू छनछन बोलती, पालखीचे घुंगरू छनछन बोलती. पालखीचा सोहळा रंगे दिन राती, पालखीचा सोहळा रंगे दिन राती, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ. विठ्ठल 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 विठ्ठल.